नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे आजच्या एपिसोडमध्ये आज आपण बोलणार आहात आव्हानाबद्दल आपल्यापैकी बऱ्याच जणांनी डेव्हिड वर्सेस गोलियत ही एक बायबलमधली गोष्ट ऐकली असेल ज्यामध्ये डेव्हिड नावाच्या एका नऊ वर्षाच्या मुलानं एका नऊ फुटाच्या जायंटला म्हणजे गोलियतला मारलं त्या किंवा आपण क्रिकेटमध्ये किंवा कोणत्याही स्पोर्ट्समध्ये अंडर डॉग्स किंवा मिनोज नावाच्या हो टीम्स टीम्स म्हणतो जसं की झिम्बाब्वे असेल किंवा एकेकाळी बांगलादेशी होती किंवा आजकाल अफगाणिस्तान हे देश ज्यावेळेस एका बलाढ्य संघाविरुद्ध खेळतात ऑस्ट्रेलिया भारत इंग्लंड त्यावेळेस आपण त्यांना अंडरडॉग्स म्हणतो आणि हे लोक त्यावेळेसही खूप आव्हान देतात त्या टीम्सना या वर्ल्डकपमध्ये आपण पाहिलं असेल की बऱ्याचशा अशा अंडरडॉग्स टीम अफ टीम्स जिंकल्या होत्या तर अशा बऱ्याच सामान्य व्यक्ती असामान्य संघर्षाला सामोरे जातात आणि सामोरे जाताना ते एकदम जोशानं आणि त्याला आवाहन देत म्हणतात की कि तू कितीही माझ्यासमोर चॅलेंज चॅलेंजेस ठेवले तरीही मी ते ते ओर ते ओवरकम करून पुढे जाईन यशस्वी होईन तुला वाटतं हो म्हणजे असे अनेक आव्हानं अगदी छातीवर पेलत लोक जीवन जगताना आपण आजूबाजूला पाहतो म्हणजे अगदी ब म्हणायचं झालं तर म्हणजे फॉर एक्झाम्पल मुंबईचंच घ्या ना, ना, ना सा मुंबईमध्ये किती लोक छोट्या छोट्या गावांमधून येतात त्यांना ना तिथली भाषा येत असते ना काही आजूबाजूचं मुंबईसारखं मोठं शहर जिथं कोट्यावधी लोक राहतात जिथं लोकल ट्रेनसारखी इतकी म्हणजे ट्रॅफिक ह्याची गोष्ट आहे ट्रॅफिक सगळ्या गोष्टी इतक्या कन्फ्युजिंग आहेत पण ती भाषा शिकतात घर शोधतात आणि या सगळ्या आव्हाना तोंड देत ते त्यांचे बिझनेस सुरू करतात पैसे कमवायला लागतात आणि त्यांची स्वप्न पुरी करतात हो आणि काही जण तर साता समुद्रपलीकडे जाऊन नवीन देशामध्ये नवीन आयुष्य सुरू करतात तेही एक संघर्षच आहे जसं की गुरु ठाकूरनं अलीकडेच एक एका त्याच्या लोक त्यांच्या लोकप्रिय कवितेत म्हटलेलं आहे की नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर त्याप्रमाणेच खूप लोक करत असतात हो आणि आव्हानं म्हणजे तुम्ही बघा ना म्हणजे फक्त काहीतरी आपल्याला माहिती नाही ते आपण फेस करतो तर असतंच पण रोज रोजच्या आयुष्यात पण खूप सारी आव्हानं असतात म्हणजे आता सोपच घ्या ना आता सगळी थंडी जोरात सगळीकडे आपल्याकडे सुरू आहे त्यामुळं सकाळी उठणं हेही खूप मोठं चॅलेंज होऊन बसलेला आहे म्हणजे ट्रॅफिक असेल अगदी समोर आपली आवडती स्वीट डिश आली बाबा पण ते न खाण्याचं आव्हान आपल्या समोर असतं जेव्हा आपल्याला आपल्या नवीन वर्षाचा संकल्पना सगळ्यांचा वेट मेंटेन करायचा हो नक्कीच नक्कीच हो त्यामुळे ही मोठ आव्हानं असतात आपल्या आयुष्याचा भाग पण ते रंगत आणतात ता आयुष्यात असं मला वाटतं आणि जेव्हा ते आपण आव्हान पूर्ण करून त्या पलीकडे जातो ना तेव्हा जो आनंद आणि ते ते जे असतं ना म्हणजे ते कुणाला ती दाद आपल्याला दुसऱ्या कोणी द्यावी म्हणून नाही पण स्वतःला स्वतःबद्दल जो एक आत्मविश्वास वाटतो आणि त्यातून आपण जे पुढे एक माणूस म्हणून जसा शहाणा माणूस म्हणून जातो पुढं त्याला काहीच म्हणजे कोणतीच गोष्ट त्याला हे आणू शकत नाही असं मला वाटते म्हणजे त्याला तोड नाही त्या गोष्टीचे म्हणजे जे आव्हान जे आपल्याला अनुभव देऊन जातं ना त्यासारखं दुसरं काहीच नाही म्हणजे ती तिशदोरी खूप महत्वाची हो हो आता या आव्हानावरतीच मी आ, तुम्हाला मंगेश पाडगावकरांची मी फुल तृणातील इवले या त्यांच्या जिप्सी या कविता संग्रहातली कविता ऐकवते इथं ते फुल देते आव्हान कुणाला बघूयात आपण जरी तुझी या सामर्थ्याने ढळतील दिशा ही दाही जरी तुझी या सामर्थ्याने ढळतील दिशा ही दाही मी फुल तृणातील इवले उमळणार तरीही नाही शक्तीने तुझी या दीपुनी तुझ करितील सारे मुजरे शक्तीने तुझी या दीपुनी तुझ करितील सारे मुजरे पण सांग कसावे उमलावे सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे जिंकील मला दव बिंदू जिंकील तृणाचे पाते जिंकील मला दव बिंदू जिंकील तृणाचे पाते आणि स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते कुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जळधारा पुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जळधारा सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारा रे तुझ्या सामर्थ्याने मी कसे मला विसरावे रे तुझ्या सामर्थ्याने मी कसे मला विसरावे अनरंगांचे गंधांचे मी गीत कसे गुंफावे एतीश येशील का सांग पहाटे किरणांच्या छेडीत तारा येशील का सांग पहाटे किरणांच्या छेडीत तारा उधळीत स्वरातून भवती हळू सोनेरी अभिसारा शोधित दुख्यातून मजला दवबिंदू होऊन येतो शोधित दुख्यातून मजला दवबिंदू होऊन येतो कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू मी तू तु तुलाच तु तु विसरून यावे मी तुझ्यात मज विसरावे तू तु तुलाच विसरून यावे मी तुझ्यात मज विसरावे तू हसत मला फुलवावे मी नकळत आणि फुलावे पण तुझिया सामर्थ्याने पण दिशाही सामर्थ्याने ढळतील दिशा ही जरी दाही मी फूल तृणातील इवले उमळणार तरीही नाही उमळणार तरीही नाही वा एक छोटस फूल, गवता मधलं रानफूल सूर्याला आव्हान देते ओ, दे तु तु हो त्याला सांगते की भले तू खूप मोठा असेल सार जग तुला तुझ्याला नमस्कार करत असेल पण मी तुझ्या समोर झुकणार नाही भले मग काही होते जेव्हा उमलायचं असेल तेव्हाच मी उमलेन एकदा एक कोलंबस समुद्राला आव्हान देतो आहे आपल्या नाविकांना खलाशांना प्रोत्साहन देण्यासाठी कुसुमाग्रजांची खूप लोकप्रिय आणि माझी स्वतःची खूप आवडती कविता आहे कोलंबसाचे गर्वगीत शाळेत असताना मी पूर्ण पाठ केली होती आता मी ते ऐकून दाखवतो हो तुम्हाला हजार जीवा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनी नेत्या समुद्रा डळमळू दे तारे हजार जीवा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनी नेत्या समुद्रा डळमळू दे तारे विराट वादळ हेलकाऊ दे पर्वत पाण्याचे ढळू दे दिशा कोन सारे विराट वादळ हेलकाउ दे पर्वत पाण्याचे ढळू दे दिशा कोण सारे ताम्रसुरा प्राशुनी मातु दे दैत्य नभा मदले द्या पाताळी सविता ताम्रसुरा पासु ताम्रसुरा प्राशुनी मातु दे दैत्य नभा मधले द्या पाताळी सविता आणि तयांची ही अधिराणी दुबंग धरणीला कराया पाजळू दे पलिता आणि तयांची ही अधिराणी दुभंग धरणीला कराया पाजळू दे पलिता की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान जमुनी मेळा वेताळांचा या दर्यावरती करी हे तांडव थैमान पदच्युता पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे पुटू दे नभये मात्यावरती पदच्युता तव भीषण धनर्थन असेच चालू दे पुटू दे नभये मात्यावरती आणि तुटू दे अखंड उल्का वर्षावत अग्नि नाविका ना, ना कुठली भीती सहकाऱ्यांनो का काही खंती जन्म कलाशांचा झुंजण्या अखंड संग्राम काही खंती जन्म खलाशांचा झुंजण्या अखंड संग्राम नक्षत्रापरी दिशांचे अम्माला धाम काय सागरा तारू लोटले परताया मागे असे का हा अपुला बाना काय सागरी तारू लोटले परताया मागे असे का हा अपुला बाना त्याहून घेऊ जळी समाधी सुखे कशासाठी जपावे पराभूत प्राण कोट्यवधी जगतात जीवाणू जगती यन मरती जशी ती गवताची पाती कोट्यवधी जगतात जीवाणू जगती यन जशी ती गवताची पाती नाविक अम्मी परंतु फिरतो सात नभा काली, निर्मितो नवक्षितिजे पुढती पुडती मार्ग आमचा रोधू न शक्ती ना धन ना दारा घराची वा वितबरकारा मार्ग आमचा रोधू शक्ती ना धन्ना दारा घराची वा वितबरकारा मानवतेचे निशान मिरू महासागरात जिंकुनी खंड खंड सारा चला उभारा शुभ्र शिडेती गर्वाने वरती कथाया खुळ्या सागराला चला उभारा शुभ्र शिडेती गर्वाने वरती कथाया खुळ्या सागराला अनंत आमची ध्येया सक्ती अनंत अन आशा किनारा तुला पामराला अनंत आमची ध्येयासक्ती अनंत अन आशा किनारा तुला म्हणजे अगदी तुफान येऊ देत भले काही होऊ देत पण आपण हे ठरवले नाही आपण पार करायचा हा समुद्र तो आपण करणारच मग तो समुद्र मनातल्या शंकांचा असू दे भीतीचा असू देत किंवा मग खऱ्या समुद्रातल्या लाटा असू देत हो आणि ही कविता वाचताना ऐकताना नेहमी अंगात स्फूर्ती संचारते आणि लढण्याची नवीन उमेद देते हो म्हणजे जगणं जगायचंच आहे तर गवताच्या पात्यासारखं काही जगायचं आहे ना जगायचं असेल तर एकदम त्याला आव्हान देत त्या आयुष्याला जगलं पाहिजे म्हणजे सगळेच तसे करतात म्हणजे अगदी सूर्यालाही रोज आव्हान असतं ना की ढग आलेत पण त्या ढगातून वरती येऊन त्याला जगाला उजळून टाकायचं असतं जसं इवन छोटं रोपटं असेल त्याला किंवा बी असेल त्याला वरती यायचं असतं रोप बनून झाड व्हायचं असतं मोठं तेही चॅलेंजेस आहे भले मग छोट्या बाळाला चालायचं चॅलेंज आहे तर आव्हानं ही आपल्या आयुष्याचा भाग आहेत पण त्याला आपण सामोरं जाताना थोडीशी चेहऱ्यावरती एक हसू आणलं आणि त्याला सामोरं जायचा प्रयत्न केला न ढगबगता न घाबरता तर ते सुटणार नाही पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर बघितला बदलला ना तर गोष्टी बऱ्याचशा सोप्या होतात असं मला वाटतं म्हणजे हो नक्कीच आणि तुम्हीही तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या तुम्ही आव्हानांना सामोरे जा जाताना ही कविता हे जे आज आपण कविता ऐकल्या आहेत वाचल्या आहेत त्या आठवा एक साधारण फूल एक एक खलाशी कशी समुद्राला सूर्याला नैसर्गिक शक्तींना आव्हान देत जगतायत समोर जात तसंही तुम्हीही कराल अशी आमची आशा आहे हो आणि आजूबाजूला बघा म्हणजे सगळेच जण कोणत्या ना कोणत्या आव्हानाला सामना करतायत आणि तुम्ही नक्कीच एकटे नाही आहात आपण सगळे त्या गोष्टींचा एक भाग आहोत आणि आपण सगळे या प्रवासात एकत्र एक आहोत ही भावना नेहमी मनामध्ये ठेवा हो तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला या कविता कशा वाटल्या तुमच्या भावना आम्हाला अवश्य कळवा फेसबुक इंस्टाग्राम किंवा युट्यूबच्या कमेंट्समध्ये धन्यवाद धन्यवाद